तर यासाठी अर्ज कसा करायचा पाहूयात. महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर जा. नवीन वापरकर्ता या नोंदणी पर्यायावर क्लिक करा. एक अर्ज दिसेल, त्या अर्जामध्ये तुमचं नाव, पत्ता आणि वयोगट भरा. यानंतर त्यामध्ये नमूद केलेली आवश्यक कागदपत्र जोडा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. तर लाडका भाऊ योजनेमधून काय मिळणार आहे पाहूयात. 12वी पास तरुणांना दरमहा 6,000 रुपये मिळतील. डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना दरमहा 8,000 रुपये दिले जातील. पदवीधर तरुणांना दरमहा 10,000 रुपये मिळणार आहेत.